हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना त्या गोष्टीचं नाव आहे राज्यातले पक्षी किती. चला सुरू करूया गोष्ट. तेनालीरामने राजदरबारामध्ये आपल्या हुशारीने एक मानाचे स्थान मिळवले होते. राजदरबारातले सगळे लोक ना त्याचा खूप रागराग करायचे, कारण तो प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हजरजबाबीपणाने द्यायचा. त्याची प्रगती, त्याचा उत्कर्ष बघून राजदरबारातल्या सगळ्यांना त्याचा खूप मत्सर वाटायचा. असे अनेक हितशत्रू तेनालीरामला कायमच होते. अशा मंडळींना संधी मिळाली की ते तेनालीरामबद्दल बोलून राजाचे कान फुंकायचे. पण राजा नेहमी तेनालीरामच्या उत्तराकडेच लक्ष ठेवून असायचा, कारण त्याला माहीत होतं की तेनालीरामसारखा हुशार, हजरजबाबी तसा फारसा कोणी नाही. कधी कधी ना राजा कृष्णदेवराय काही काही वेळेला ना एकदम चमत्कारिक प्रश्न विचारून तेनालीरामला एकदम असे अडचणीत आणायचे. एक दिवस असंच होतं, दरबारामध्ये राजा एकदमच तेनालीरामला अचानकपणे एक प्रश्न करतो आणि म्हणतो, तेनालीराम, आपली प्रजा किती आहे रे? मला जरा प्रजा किती आहे ह्याची संख्या तुझ्याकडनं हवी आहे. तेनालीराम क्षणार्धातच त्यांना उत्तर देतो आणि म्हणतो, महाराज क्षमा असावी, आपले जे जनगणना अधिकारी आहेत ते माझ्यापेक्षा आपल्याला अचूक आकडे सांगू शकतील. त्यांच्याकडून तर महाराज आपल्याला राज्यात स्त्री पुरुष किती आहेत, मुलं मुली किती आहेत, वृद्ध किती आहेत ह्याचे आकडे सुद्धा अचूक कळू शकतील. मग महाराज म्हणतात, बरं ठीक आहे तेनालीराम, मला एक सांग, आपल्या राज्यात एकूण पक्षी किती आहेत बरं? हा प्रश्न ऐकताच तेनालीरामच्या चटकन लक्षात येतं की महाराज आज आपल्याला फसवण्यासाठी असे हे प्रश्न विचारत आहेत. त्यामुळे तेनालीराम महाराजांना म्हणतो, महाराज क्षमा असावी, मी ह्याचं उत्तर तुम्हाला उद्या सकाळी दरबारात दिलं तर चालेल का? कारण काय आहे, आज माझ्याकडे खूप कामं आहेत. आजची कामं सगळी संपवून संध्याकाळी मी राज्यात जाईन आणि राज्यामध्ये एक फेरफटका मारीन, पक्षी पण मोजीन आणि मग उद्या सकाळी दरबारात आपल्याला उत्तर नक्कीच देईन. राजा म्हणतात, ठीक आहे, हरकत नाही, उद्यापर्यंतचा अवधी मी तुला देतो. चाणाक्ष तेनालीराम दुसऱ्या दिवशी सकाळी दरबारात हजर होतो आणि सगळ्या दरबारामध्ये उभं राहून सांगतो की महाराज, मी पक्षी किती आहेत ते मोजलेत आणि आज मी तुम्हाला सगळ्यांसमोर सांगतो की आपल्या राज्यामध्ये पक्षी आहेत एक लाख अकरा हजार एकशे अकरा.
हे ऐकल्यावर सगळा दरबार एकदम शांत होतो. महाराज एक मिनिट विचार करतात आणि तेनालीरामला म्हणतात, खरंच इतके पक्षी आपल्या राज्यात आहेत का तेनालीराम? तेनालीराम म्हणतो, होय महाराज, मी स्वतः मोजले आहेत. हवं तर खात्री म्हणून आपणही मोजू शकता. त्यावर महाराज म्हणतात, हो, मी खात्री करून घेईनच, पण मला एक सांग तेनालीराम, तू जी ही संख्या सांगितलीस त्या संख्येपेक्षा समज राज्यातले पक्षी कमी निघाले तर? हुशार तेनालीराम लगेच उत्तर देतो, म्हणतो, महाराज, जर का मी सांगितलेल्या संख्येपेक्षा पक्षी कमी आले तर ह्याचा अर्थ असा होतो की आपले काही पक्षी बाहेरच्या राज्यात किंवा बाहेर गावी गेलेले आहेत. कृष्णदेवराय राजा म्हणतात, बरं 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 ठीक आहे, पण तेनालीराम हे तू सांगितलंस, पण तू सांगितलेल्या संख्येपेक्षा जर पक्षी जास्त असतील तर तुझं काय म्हणणं आहे? क्षणार्धात तेनालीराम उत्तर देतो की महाराज, अहो त्याचंही उत्तर अगदी सोपं आहे. मी सांगितलेल्या संख्येपेक्षा जर राज्यातले पक्षी जास्त असतील तर त्याचा अर्थ असा होतो की बाहेरगावचे पक्षी आपल्या राज्यात पाहुणे म्हणून आलेले आहेत. हे उत्तर ऐकताच राजा कृष्णदेवराय ह्यांना प्रचंड आनंद होतो. त्यांना तेनालीरामच्या हुशारीचं कौतुक वाटतं आणि त्याच वेळेला राजा आपल्या दरबारातल्या सगळ्या लोकांकडे एक नजर फिरवतो आणि जणू काही तो त्यांना म्हणतो की आता बोला, तुमच्याकडे आहे का हे चातुर्य, ही बुद्धिमत्ता ज्यांनी मी निरुत्तर होईल? काय मित्रांनो, कसं वाटलं तेनालीरामची गोष्ट आणि त्याची हुशारी? चाणाक्ष बुद्धिमत्ता म्हणतात याला, हो की नाही? आवडली गोष्ट? मग लाईक नक्की करा. हां, बाय.